नमस्कार, S K nine Yeola न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. सॅमसंगच्या फोल्ड सिक्स सिरीजचे येवल्यात शिवसेना जिल्हाप्रमुख कुणाल दराडे यांच्या हस्ते अनावरण करण्यात आलं. दिनांक एकोणावीस जुलै रोजी सॅमसंग इंडियाने फोल्ड फाईव्ह सिरीजच्या यशस्वीतेनंतर सॅमसंगची फोल्ड सिक्स सिरीज लॉन्च केली आहे. भारताच्या पाचव्या क्रमांकाच्या मोबाईल रिटेल चेन असलेल्या एस एस मोबाईलच्या सर्व स्टोअरमध्ये ही सिरीज आज लॉन्च करण्यात आली. या पार्श्वभूमीवर येवल्यातील स्टोअरमध्ये देखील सॅमसंगच्या फोल्ड सिक्स सिरीजचे अनावरण शिवसेना जिल्हाप्रमुख कुणाल दराडे यांच्या हस्ते करण्यात आले. या प्रसंगी आलेल्या ग्राहकांनी या फोनबद्दल माहिती घेत खरेदी करण्याचा मानस व्यक्त केला. हा फोन महाग असला तरी एस एस मोबाईल येवला यांच्या वतीनं फायनान्सच्या विविध योजनांद्वारे ग्राहकांना हा फोन खरेदी करता येणार आहे. तसेच केवळ एस एस मोबाईल येवला या ठिकाणी दोन वर्षाची मोफत वॉरंटी दिली जाणार असल्यामुळं ग्राहकांनी समाधान व्यक्त करत आता भावी काळात या फोनला किती प्रतिसाद मिळतो ते पाहावं लागणार आहे.
मला नको, मला शुक्र.
फोल्ड सॅमसंगनी फोल्ड सिक्स ही सिरीज लॉन्च केलेली आहे आणि आपल्या एस एस मोबाईल कम्युनिकेशनमध्ये फोल्ड सिक्सची सिरीज शिवसेनेचे जिल्हा प्रमुख कुणाल दराडे यांच्या हस्ते आपण अ, संपन्न केलेले आहे. फोल्ड सिक्सची काय वैशिष्ट्य आहे, फोल्ड सिक्स त्यांना कसा वाटला? ऑलरेडी ते फोल्ड सिक्स युजर आहेच, फोल्ड फाईव्हचे युजर आहेत, परंतु आता फोल्ड सिक्स त्यांना कसा वाटला, या फोल्ड सिक्स बद्दल अ, काय अ, भाऊ काय वाटतं तुम्हाला? अ, तो आज तुम्ही तुमच्या हस्ते लॉन्च झाला, अ, कसा वाटला फोल्ड सिक्स आणि एस एस ची सर्व्हिस कशी?
सर्वप्रथम तर मी एस एस मोबाईल कम्युनिकेशन याचे या ठिकाणी ऋण व्यक्त करेल की त्यांनी येवल्यासारख्या ठिकाणी फोल्ड सिक्स जो आज सर्वात हायर सेगमेंटमध्ये सॅमसंगच्या गिनल्या जातो, मोजल्या जातो आणि त्या सेगमेंटची आज या ठिकाणी त्यांनी इनॉग्रेशन केलं आहे आणि येवलेकरांसाठी ही सेवा देण्याचं काम अ, या एस एस मोबाईल कम्युनिकेशनच्या माध्यमातून या ठिकाणी होत आहे. फोल्ड म्हटलं की ऑब्व्हियसली ब्रँड आहेच. फोल्ड सिक्स अनेक नवीन फीचर्स घेऊन या ठिकाणी आपल्या सेवेमध्ये दाखल झालेला आहे. एस एस मोबाईल कम्युनिकेशन म्हटलं की एक ब्रँड या नावाने ओळखलं जातं, ज्याचे प्रॉपरेटर सुदर्शन खिल्लारी यांनी ऑलरेडी या तालुक्याचा विश्वास संपादन केलेला आहे आणि मला खात्री आहे की या एस एस मोबाईलमध्ये अनेक इच्छुक येतील आणि फोल्ड सिक्सचा आनंद घेतील. याचबरोबर इतरही बऱ्याचशा रेंज मला बघायला मिळाल्या, या सर्व रेंजचा आनंद या ठिकाणी ग्राहक घेतील अशी मला अपेक्षा आहे.
धन्यवाद भाऊ. आपल्यासोबत फोल्ड सिक्स चे काही चाहते आहेत. फोल्ड सिक्स आपण बुक केलाय, पहिला फोल्ड सिक्स आपण येवल्यातला घेताय, काय वाटतं फोल्ड सिक्स?
फोनमध्ये अनेक प्रकारचे फीचर्स वाढले, जसे की ए I, camera quality देखील कंपनीने सुधरवली आहे.
बरोबर, त्याचबरोबर स्लिमनेस पण फोनची फार हे केली आहे आणि कलरमध्ये पण व्हरायटी दिली आहे त्या.
आणि एस एस कम्युनिकेशनमध्ये आपल्याला दोन वर्षाची वॉरंटी मिळणार आहे, जे की आपल्या सॅमसंगच्या स्टोअरला किंवा बाहेर कुठेही मिळणार नाही. याबद्दल काय सांगाल?
बाकीकडे फक्त एक वर्षाची गॅरंटी देते आणि एस एस कंपनी आपल्याला दोन वर्षाची, एक वर्षाची वाढीव वॉरंटी देते. त्या देखील त्यासाठी देखील आम्ही थँकफुल आहोत.
तुमच्या ग्राहकांना काय रेकमेंड कराल?
तुम्ही नक्की एस एस मोबाईल्सला व्हिजिट करा आणि फोल्डसाठी प्रेफर.
धन्यवाद. आज आपला शानदार फोल्ड सिक्सचा सोहळा अ, संपन्न झालेला आहे, लॉन्चिंग सोहळा, आणि अ, स्वतः शिवसेनेचे जिल्हा प्रमुख कुणाल दराडे यांच्या हस्ते तो इनॉग्रेशन झालेला आहे. तर नक्कीच फोल्ड सिक्स हा ग्राहकांच्या पसंतीला येईल. त्याचबरोबर सॅमसंग अ, सह अनेक प्रॉडक्टचे रेंज आपल्याला इथं पाहायला मिळणार आहे. यासह फोल्ड सिक्सला ई एम आयची सुविधा देखील दिली जाणार आहे. बजाज फायनान्सची ई एम आयची सुविधा आहे, सॅमसंगची ई एम आय सुविधा आहे. तर निश्चित आपल्या अ, खिशात जरी आपल्याला असं वाटेल की फोल्ड सिक्स खूप महाग आहे, परंतु काळजी करण्याचं कारण नाही. आपल्याला हा डाऊन पेमेंटवर सुद्धा, कमीत कमी डाऊन पेमेंटवर सुद्धा फोल्ड सिक्स घेता येणार आहे. तर पत्ता लक्षात असू द्या, S S mobile, Darade petroleum शेजारी, नगर मनमाड महामार्ग, येवला. आजच भेट द्या आणि आपला फोल्ड सिक्स आज घरी घेऊन जा. धन्यवाद.
मोबाईल मोबाईल मोबाईल, अरे मोबाईल बोले तो S S mobile.
Smartphone brand असो कोणताही, खरेदी मात्र एस एस मोबाईल मध्येच.
मोबाईल मोबाईल मोबाईल, अरे मोबाईल बोले तो एस एस मोबाईल.